पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील भटेवाडी येथील पूल 4 दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याने भटेवाडीचा संपर्क तुटला असून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची त्याचबरोबर दररोज करंजीला दूध घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांची देखील मोठी गैरसोय हा पूल तुटल्यामुळे झाली आहे. भटेवाडी डोंगर परिसरातील एक नैसर्गिक सौंदर्य लाभलेला परिसर असून या परिसरात यावर्षी खूप मोठी अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे या परिसरातील बंधारे, नदी, नाले अक्षरशः ओसंडून वाहत आहेत. परिसरात सर्वत्र पाणीच पाणी झाले असून या भागातील शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान या अतिवृष्टीमुळे झाले आहे. भटेवाडी ते करंजी या मुख्य रस्त्यावरील पूल पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलाय आणि रहदारीचा मार्गच बंद झालाय. या पुलाची तात्काळ दुरुस्ती करावी आणि रहदारीचा मार्ग पूर्ववत करावा अशी मागणी या भागातील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
गेल्या रविवारी 15 दिवसापूर्वी भट्टीवाडीमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्ण डोंगरपट्ट्यामध्ये अतिशय मुसळधार पाऊस झाला, अतिवृष्टी झाली. त्यामुळे भयंकर असा पूर आला. त्या पुरामध्ये आमरे तलावाच्या वरचा जो कॅचमेंट एरिया आहे, याचा पूर्ण पाणी त्या तलावाच्या सांडव्यातून जातं. तो नालाबंदचा सांडवा पूर्णपणे वाहून गेल्यामुळं भटेवाडी ग्रामस्थांचे अनेक मोठ्या प्रमाणात हाल झाले आहेत. दूध धंदा असेल, दूध दवाखान्यावाले माणसं असतील, पेशंट असतील, गायाचे डॉक्टर असतील, या सर्वांना इकडे येण्याचा मार्ग बंद झाल्यामुळं माझ्या देशी गाय संगोपन केंद्रातल्या जवळजवळ 12 वासरं आणि 7 गायचा मृत्यू झालेला आहे. केवळ डॉक्टर न आल्यामुळे, डॉक्टर इथं रस्ता नसल्यामुळे हा अपघात झालेला आहे. तशी दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी जिल्ह्यातील नंबरची भट्टीवाडी शाळा आहे. या शाळेमध्ये बाहेरगावची मुलं शाळेमध्ये आहेत, त्या मुलांचे देखील फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाल होत आहेत, पेशंटचे फार मोठे हाल होत आहेत. कारण असं की संपूर्ण पुलच वाहून गेलेला आहे. आणि यामुळं आमची अशी शासनाला विनंती आहे की जरी तुमच्या पंचनाम्याचा काळ संपला असेल तरी तुम्ही पंचनाम्याचा काळ वाढवून घेऊन भट्टीवाडीतील सर्व ग्रामस्थांचे पंचनामे करावेत अशी आमची विनंती आहे.